टी टेन क्रिकेट लीग सामन्याचे आयोजन औंढा नागनाथ येथे करण्यात आले होते. औंढा नागनाथ शहरामध्ये क्रिकेट लीग सामन्याच्या उद्घाटनाप्रसंगी नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपाध्यक्ष आदी मान्यवर उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. टी टेन लीग क्रिकेट सामन्यास प्रथम पारितोषिक व रोख रक्कम तीस हजार चोवीस रुपये इम्रान पठाण यांच्यातर्फे देण्यात आले, तर द्वितीय पारितोषिक रोख रक्कम वीस हजार चोवीस रुपये ए आर रहीम यांच्यातर्फे देण्यात आले. क्रिकेट सामन्यामधील क्रिकेट खेळाडूंना ड्रेसिंगचे स्पॉन्सर गणेश पाटील, प्रशांत गंभीरे, मजर इनामदार, प्रद्युमन नांगरे, श्री स्वामी समर्थ बँक औंढा नागनाथ, निलेश मुडे मित्र परिवार तसेच आनंद लड्डा यांच्या वतीने क्रिकेट खेळाडूंना ड्रेस देण्यात आले. औंढा नागनाथ शहरामध्ये क्रिकेट लीग सामन्याचे आयोजन अशरफ पठाण, इम्रान पठाण, ए आर रहीम, राशिक अत्तार, मोहसिन पठाण यांच्या वतीने करण्यात आले होते. याप्रसंगी नगरसेवक अजित कादरी, नगरसेवक अनिल देव, अलीम खतीब, अनिल देशमुख, नगरसेवक शफी नदाफ, साहेबराव देशमुख, मजर इनामदार, डॉक्टर चंद्रमणी पाईकराव, शरद पाटील आदी उपस्थित मान्यवरांचे क्रिकेट लीग सामन्याचे आयोजक यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. क्रिकेट लीग सामने पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींची मोठी गर्दी जमली होती व क्रिकेट प्रेमींनी क्रिकेट मॅचचा आनंद घेतला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
औंढा इथे टी ट्वेंटी लीग घेण्यात आलेला आहे. अ, आत्ताच याचा उद्घाटन झालेला आहे आणि हे अ, प्रथम अ, पारितोषिक तीस हजार अ, चोवीस आहे आणि ते इम्रान पठाण यांच्या हस्ते देण्यात आले आलेलं आहे. आणि द्वितीय बक्षीस आहे वीस हजार चोवीस, हे ए आर रहीम यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. आणि असंच टी टेन लीग आम्ही हर वर्षी घेणार येणार आहे.